Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
इंस्टाग्रामवर मैत्री झाल्यानंतर तरुणाने एकतर्फी प्रेमातून तरुणीला अश्लील मेसेज करून शारीरिक संबंधाची मागणी केली आहे. मात्र तरुणीने त्याला नकार दिल्यानं तरुणानं मुलीचा मॉर्फ केलेला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून विनयभंग केला. हा प्रकार अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी इंस्टाग्राम अकाउंटवर घडलाय. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत येवलेवाडी येथील एकोणीस वर्षीय तरुणीने गुरुवारी दिनांक पंचवीस जानेवारी रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रथमेश गुळवे याच्यावर I P C तीनशे चोपन्न ड पाचशे सहा I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी यांच्यात इंस्टाग्रामवर ओळख झाली. आरोपी फिर्यादी यांच्यात एकतर्फी प्रेम करत होता. प्रथमेश यानं तरुणीला मेसेज करून तुला देण्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे, तुझ्याकडे देखील काहीतरी हवे असल्याचं सांगून अप्रत्यक्षपणे शरीर सुखाची मागणी फिर्यादी यांच्याकडे केली. आरोपीने फिर्यादीला कात्रज चौकात बोलून शारीरिक सुखाची मागणी केली. त्यावेळी तिने त्याला विरोध केला असता आरोपीने तरुणीचा मॉर्फ केलेला व्हिडिओ व्हॉट्सअपवर व्हायरल केला. त्यामुळे तरुणीच्या स्त्री मनास लज्जा निर्माण होऊन आरोपीने तिची बदनामी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.